महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड यांचा शुक्रवारी हत्तरसंग ग्रामपंचायतीच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ग्रामसेवक पुजारी, सरपंच राजकुमार हलमने, उपसरपंच बिराप्पा गायकवाड, माजी सरपंच धर्मराज पुजारी, ग्रामपंचायत सदस्य अशोक सोनकंटले, ग्रामपंचायत सदस्य संजय गायकवाड, यशवंत बदगुणकी, नागू पुजारी, चिदानंद गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, बंडप्पा गायकवाड, शरद गायकवाड, ग्रामपंचायत सेवक नागनाथ गायकवाड, अंबादास लोखंडे, प्रशांत गायकवाड, राकेश कांबळे, श्रीमंत गायकवाड, प्रल्हाद गायकवाड, बसवंत गायकवाड, संगप्पा कांबळे, दिलीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार गायकवाड, गुंडाप्पा गायकवाड, गणपती गायकवाड, नागेश महादेव गायकवाड, यलप्पा नडगिरी यांच्यासह भीमरत्न तरुण मंडळ, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
मी गुरु गायकवाड, महाराष्ट्र न्यूजचे संपादक. महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनचे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज माझ्या गावात ग्रामपंचायतच्या वतीने, हलमानी सरपंच यांच्या वतीने आज माझे सत्कार करण्यात आले. पूर्ण मित्रवरी माझ्या तरुण मंडळाच्या वतीने आभारी मानतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.